जोरदार रण शिंदे फुगलेलं दिसते प्रचारासाठी काल रणूश रत्नागिरीमध्ये सभा झाली उद्या राज ठाकरेंची सभा होणार आहे योगींची होणार आहे अमित शहा यांची सभा होणार आहे आपण या सगळ्या सभामध्ये कसं पाहतात याचाच अर्थ असा आहे की त्यांचा उमेदवार कमळ चिन्ह घेऊन उभे राहिलेले नारायण राणे यांचा पराभव शंभर टक्के दिसून आल्यानंतर हे सगळे त्यांना थोडस आधार देण्यासाठी येत आहेत आमचे मात्र उद्धवजी ठाकरे आदित्यजी ठाकरे आणि आमचे इंडिया आघाडीचे सर्व स्थानिक पदाधिकारी यांच्यावर आमचा विश्वास आहे काल फडणवीस यांनी जाहीर सभेमध्ये वक्तव्य केलं की नारायण राणेंना मत म्हणजे मोदींना मत मोदीना मत म्हणजे महागाईला मत मोदीला मत म्हणजे एकाधिकारशाहीला मत मोदीला मत म्हणजे हुकुमशाहीला मत नारायण राणे भाषणामध्ये असं म्हणाले मी खासदार झालो तर या कोकणचा कॅलिफोर्निया तीन वर्षामध्ये नव्हे नाही तीन वर्ष केंद्रीय मंत्री आहेत हे बिचाऱ्या नारायण राणेला ना आता कदाचित आठवत नसेल ह्या कोकणचे मुख्यमंत्री नारायण राणे राहिलेले आहेत मागचे तीस वर्ष सत्तेमध्ये राहिलेले आहेत त्याचं सुद्धा त्यांना आता स्मरण होत नसेल अरे एवढी वर्षं सत्तेमध्ये राहून कॅलिफोर्निया तर सोडत केरळ करू शकलेला नाही आहे नंतर कॅलिफोर्नियाला जा पण जे जे येईल ते सगळं माझ्याच घरात असलं पाहिजे मंत्रीपद माझ्या घरात खासदार की माझ्या घरात आमदारकी माझ्या घरात ट्रेनिंग सेंटर माझ्या घरात सेंटर एन एम एस एम इचा उद्योग माझ्या घरात लोकांच्या गोरगरिबांच्या जमिनी माझ्या घशात मेडिकल कॉलेज माझ्या घशात इंजिनिअरिंग कॉलेज माझ्या घशात आणखी काय करणार आहे काय ही कोकणभूमी लुटायची किती शिल्लक ठेवलेली आहे सकाळी नितीश राणेंनी आपल्या जाहीरनाम्यावर बोलताना असं एक वक्तव्य केलं की यांचा जाहीरनामा म्हणजे सकाळी नळाला पाणी नाही आलं तर वापरता येईल हो मला पहाटेच्या वेळेला म्हणजे करणारे जे आहेत कोंबडा जागवणारे ते त्याची भूमिका ते, ते बजावत आहेत एक भारतीय जनता पक्षाने एक भुंकण्यासाठी पाळीव प्राणी पाळीव प्राणी पाळलेले आहेत त्याच्यातले ते नितेश राणेंचं म्हणणं असं आहे की या मतदारसंघामध्ये नारायण राणे यांचा विजय हा रेकॉर्ड ब्रेक असेल पराजय हा रेकॉर्ड ब्रेक असं बोलायचा होता त्यानं ते चुकून विजय बोललेले आहेत उद्या आपल्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे येत आहेत मात्र काल नारायण राणे असतील किंवा फडणवीस असतील आपल्यावर आरोप केलेले आहेत किंवा शिवसेनेवर आरोप केलेले आहेत याचं उत्तर कसं उद्या उद्धवजीत आहेत ते त्यांच्या पद्धतीत देतीलच आरोप म्हणजे उत्तर देतील पण त्यांना त्यांची काळी कारकिर्द ह्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुरू आहे त्याचा पडदापास त्याचा पंचनामा उद्याच्या जाहीर सभेमध्ये उद्धवजी ठाकरे करतील एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रातले सोळा प्रोजेक्ट हे गुजरातला गेलेले आहेत आणि विनाशाकारी प्रकल्प आमच्या बारसूमध्ये सिडको प्राधिकरण आमच्या कोकणामध्ये हे को याचा जाब त्यांना द्यावाच लागेल नाणारचा प्रक नाणार प्रकल्प प्रामुख्याने जाग जा, जा गाजत होता मात्र आता कालच्या प्रचार सभेत देखील कोणतेही वक्तव्य नाणारच्या बाबतीत झालेलं नाही काय सांग लोकांचा होत असलेला प्रखर विरोध आणि लोक जे थप्पट देणार आहेत ते जाणून त्यांनी विरोध केला म्हणजे उच्चारच केलेला नाही आणि या गावातही त्यांच्या वडिलांवर अत्याचार केला असेल त्यामुळे लोक किती भ्रष्ट असतात आणि का भ्रष्ट होतात तिकडे आपण न बघता मी काय करणार आहे मला काय पाहिजे मला माझ्या पक्षाने काय दिलं आहे हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे आज मराठी माणूस महाराष्ट्रात आणि मुंबईत जर मानाने जगत असेल तर त्याला एकमेव कारण बाळासाहेबांनी बाळासाहेबांची शिवसेना याच्याबद्दल नारायण राणेलाही दुमत करता येणार नाही ना ना, आणि याच्याबद्दल आपल्यालाही करता येणार नाही ना। ते नारायण राणे बाळासाहेबांना मानतात पण उद्धवजींना मानत नाही आणि कारण काय देतात तर म्हणे घरानेशाही आता आमच्या जिल्ह्यात सगळे तीन मतदारसंघ एकात नारायण राणे दुसऱ्यात निलेश राणे आणि तिसऱ्यात नितेश राणे दूतराष्ट्राची गोष्ट तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही पण हिंदूंना माहीत असते सगळ्या दूतराष्ट्राला शंभर पुत्र होते जर नारायण राणेना शंभर पुत्र असते तर तुम्हाला ग्रामपंचायत पण लढवायला दिली नसते किती वर्ष राज्य करणार तुम्ही नव्वद सलात आम्ही तुम्हाला निवडून दिलं शिवसेनेत सुद्धा तुम्हीच सत्तेत काँग्रेसमध्ये सुद्धा तुम्हीच सत्तेत पीमध्ये सुद्धा तुम्ही सत्तेत शिवसेनेत सुद्धा तुमचा मुलगा सत्तेत काँग्रेसमध्ये सुद्धा तुमचा मुलगा सत्तेत पीमध्ये सुद्धा तुमचा मुलगा सत्तेत राज्यात तुम्हीच सत्तेत केंद्रात तुम्हीच सत्तेत ग्रामपंचायतीत तुम्हीच सत्तेत पंचायत समितीत तुम्हीच सत्तेत आणि याच्यापेक्षा मोठी सत्ती सत्ताची कुठून द्यायची अमेरिकेचा अध्यक्ष तर नारायण नारा ना आपण करू शकत नाही करू शकतो का केंद्रीय मंत्र्या पोचला आणि तरी विकास विकास करणार म्हणून सांगता मग चौतीस वर्षात काय केला बाळासाहेब असते तर विचारलं असतं अमुक अमुक केलं काय ते काही विचारू शकत नाही म्हणजे बाळासाहेबांचा एक व्हिडिओ आहे नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.